नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, B.Ed CET रद्द झाली या यावरती पाठीमागे एक व्हिडिओ घेतला होता. त्यानंतर बऱ्याचशा कमेंट मी तुमच्या वाचलेल्या आहे. तुम्हाला थोडा कन्फ्युजन झालाय, तुम्हाला गोंधळ झाला आहे की सर तुम्ही B.Ed CET रद्द झाली, पण मी हेडिंग जरी टाकले त्याचं, पण मध्ये जे मी सांगितलेलं आहे त्या चार वर्षाची सीईटी रद्द झाली हे सांगितलं आहे. आणि तुम्हाला मी सांगितलं की चार वर्षाची स्टेट लेवलची सीईटी रद्द झाली, मात्र लगेच त्यांनी अनाऊन्स केली होती नॅशनल टेस्टिंग अकॅडमीकडनं, एजन्सीकडनं तुम्हाला राष्ट्रीय लेवलला राष्ट्रीय लेवलला तुमची एक्झाम होणार आहे. त्याचे फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू होती, आता ती डेट संपलेली आहे. सो ते मी त्या व्हिडिओमध्ये डिटेल सांगितलंय. त्यानंतर पुढे आता त्याच्या अगेन्स्ट ज्या कमेंट आल्या त्या कमेंटवरती मी आज बोलतोय की B.Ed CET दोन वर्ष, जो दोन वर्षाची सीईटी आहे, दोन वर्ष बीएडच्या बाबत, त्याबाबत काय मग सीईटी रद्द आहे की होणार आहे असा बऱ्याच जणांचा प्रश्न आहे. सो त्याचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देतो आणि परीक्षेचे वेळापत्रक काय आहे, त्यात काही बदल झालेला आहे का तेही मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. तिकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला येणाऱ्या दोन हजार पंचवीस टेटसाठी गुरु फाईव्ह पॉईंट ओ ची बॅच आपण लॉन्च केली, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे. ही बॅच तुम्हाला ह्या फीचर्स येते, तुम्ही कधी बघू शकता, किती वेळा बघू शकता, फास्ट फॉरवर्ड करून बघा, स्टॉप करून बघा. ही बॅच तुम्हाला पीडीएफ नोट्स आहे, ॲपच्या नोट म्हणजे क्लास नोट्स आहे, पीपीटीच्या नोट्स आहे. ह्या बॅचमध्ये तुम्हाला डेली क्लास होणार आहे, डेली रेकॉर्डेड लेक्चर होणार आहे. फुल लेंथ तुम्हाला शंभर टेस्ट आहे आणि तुम्हाला टॉपिक वाईज चारशे टेस्ट आहे. असे फीचर्स या बॅचमध्ये फक्त एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये ही बॅच अवेलेबल आहे. आता ऑफर चालू आहे आणि जे टीईटीला विद्यार्थी आपल्या बॅचला होते त्या विद्यार्थ्यांना चौदाशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये बॅच अवेलेबल आहे. ह्या पूर्ण टीमचं मार्गदर्शन तुम्हाला ह्या बॅचमध्ये मिळणार आहे, ज्यांनी मागच्या वर्षभरामध्ये एक हजार प्लस विद्यार्थ्यांची शिक्षक म्हणून निवड केलेली आहे. सो त्यासाठी ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा किंवा ह्या नंबरला कॉल करून विशेष माहिती घ्या. आणि टेस्ट सिरीज यांना सेपरेट घ्यायची असेल ते घेऊ शकतात. बघा दोनशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये अवेलेबल टेस्ट सिरीज पण अतिशय उत्तम आहे. मी तुम्हाला सजेस्ट करेल तुम्ही बॅचेस लावा, बॅचवर ही टेस्ट सिरीज फ्री आहे, परत घेण्याची गरज पडणार नाही. पाचशे टेस्ट फ्री तुम्हाला याच्यामध्ये. बरं, ह्या बायलिंग्युअल आहे, बोथ लँग्वेजमध्ये आहे, त्यामध्ये इंग्लिश, मराठी, मॅथ, पेडॉलॉजी, जीकेच्या साठ साठ टेस्ट आहे आणि तुमच्या शंभर टेस्ट तुम्हाला अवेलेबल असणार आहे. सो या टेस्ट तुम्ही लगेच परचेस करू शकता दोनशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये. बॅच जर घेणार असाल तर घ्यायची गरज नाही. तर मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. चार वर्षाचं B.Ed CET रद्द झाली आहे. यस, ही झाली का रद्द? यस, ही रद्द झाली, याच्यावरती बोललोय मी. मग दोन वर्षाचं B.Ed सीईटीचं काय? आता पाठीमागचे व्हिडिओ थोडक्यात संदर्भ मी तुम्हाला देतो. पाठीमागची सूचना पण बघा, न्यूजपेपरला पण आली होती. ज्या न्यूजपेपरला सांगितलं बघा, दहा मार्च दोन हजार पंचवीस ला ही न्यूज आली होती. त्यात त्यांनी सांगितलंय की चार वर्षांचं जे चार वर्षांचं जे बीएड होतं त्याची जी सीईटी होती ना ती झाली आहे रद्द. मात्र दोन वर्षाची जी आहे ना ती झाली का रद्द? नाही. होणार आहे का? तर यस, होणार आहे. कधी होणार आहे त्याबद्दलचं नोटिफिकेशन थोडक्यात तुम्हाला मी दाखवतो. बघा बघा ही चार वर्षाची आहे ना, चार मी इथे लिहितो परत एकदा, हे फोर इयरचं शेड्यूल आहे. फोर इयरचं शेड्यूल जर बघितलं तर तुमची एक्झाम कधी आहे?
एकोणतीस एप्रिलला आहे. बघा डेट ऑफ एक्झामिनेशन कसली आहे, चार वर्षाची B.Ed CET जी राष्ट्रीय लेवलला होणार आहे, तिची जे नॅशनल टेस्टिंग एजन्सीकडनं होणार आहे राष्ट्रीय लेवलला, तिची एक्झामची डेट आहे एकोणतीस एप्रिल. आता मग तुम्हाला मी घेऊन जातो की दोन वर्षाचं काय, मग दोन वर्षाचं काय, बघा दोन वर्षाचं जे B.Ed CET तुम्ही फॉर्म भरला असेल तर बघा तुम्हाला माहिती आहे की दोन डिसेंबर बारा डिसेंबरला सॉरी सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला तुम्हाला नोटीस आलेली आहे. ह्या नोटीसमध्ये त्यांनी सांगितलेलं जे आहे ते ॲज it is आहे. बघा ही नोटीस काय थोडक्यात बघा तुम्हाला दाखवतोय विथ प्रूफ, मी शक्यतो विथ प्रूफ दाखवतो, नीट लक्ष द्या. पब्लिक नोटीस आहे, रजिस्ट्रेशन फॉर B.Ed general आणि special B.Ed elite E L C T हे इंग्लिश मिडियमच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. सीईटी एक्झामिनेशन दोन हजार पंचवीस सव्वीस साठी आहे. यात त्यांनी ज्या डेट दिलेल्या आहेत ना, हे डिसेंबर दोन हजार चोवीसचं नोटिफिकेशन आहे, बघू शकता. यात त्यांनी डेट काय दिले एक्झामच्या, ह्या डेट आहेत बघा, ह्या डेट आहेत अठ्ठावीस बारा दोन हजार चोवीस डेट फॉर्म सुरुवात झाली, अठ्ठावीस जानेवारीपर्यंत फॉर्म भरून झाले आणि तुमची tentative C E T examination date चोवीस पंचवीस सव्वीस सव्वीस मार्चला होणार आहे. आता टेंटेटिव्ह दिले, अजूनपर्यंत त्यांच्या वेबसाईट तुम्ही जर जाऊन चेक केलं अपडेट अजून काही आलेलं नाहीये, म्हणजे ह्या डेटला कदाचित होण्याचे चान्सेस जास्त आहे. चोवीस पंचवीस सव्वीस आता जर विचार केला तर दहा दिवस अजून बाकी आहे, ह्या डेटला होण्याचे चान्सेस आहेत. अजूनपर्यंत आतापर्यंत वेबसाईटला अपडेट नाहीये किंवा वेळापत्रक काही बदललेलं नाहीये. त्यात अजून तुम्हाला मी दुसरं एक शेड्यूल दाखवतो जे की पब्लिश झालं होतं बघा, नंतर जे आलं होतं तुम्हाला बघा तीन जानेवारी दोन हजार पंचवीस ला आलं होतं. त्यात पण त्यांनी दिलेलं पण नोटिफिकेशन बघा, सगळ्या एक्झामचे त्यांनी नोटिफिकेशन दिलं आहे. त्यामध्ये तुमची जी एक्झाम आहे बीएडची ती पण तुम्ही बघू शकता, ही पाच नंबरला आहे बघा इथे M Maharashtra B Ed general आणि special and B Ed E L C T C E T दोन हजार पंचवीस कधी होणार आहे तर मंडे चोवीस पंचवीस आणि सव्वीस ह्याच डेटला तुमची होणार आहे. असं जानेवारीत सुद्धा हे नोटीस आली होती. आता आपण मार्चमध्ये आहोत, अजूनपर्यंत यावरती नोटीस मात्र काही आलेली नाही. सो याचा अर्थ तुमची एक्झाम चोवीस पंचवीस सव्वीस मार्चला होण्याची शक्यता जास्त आहे. सो हे नोटिफिकेशन, याच्यापेक्षा वेगळं काही नोटिफिकेशन तुमच्या बघण्यात असेल तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा, पण आतापर्यंत हीच अपडेट आहे, याच्यापेक्षा वेगळी अपडेट डेट बाबत म्हणजे एक्झामच्या बाबतीत नाहीये. आणि दोन वर्षाच्या बीएडसाठी तुम्ही जर सीईटीचा फॉर्म भरला असेल तर एक्झाम होणार आहे, ती रद्द नाहीये, लक्षात घ्या. चार वर्षाच्या बीएडसाठी जी सीईटी रद्द झाली आहे ही रद्द नाही, ही दिलेल्या वेळेतच तुमची कंप्लीट होणार आहे. आता अजून काही शंका नसेल, यावरती बरेचसे क्वेश्चन्स होते म्हणून थोडक्यात मी याच्यावरती थोडंसं म्हणलं, आमच्या टीमने सांगितलं सर जाऊन विद्यार्थ्यांना इन्फॉर्म करा. सो काल सुट्टी असल्यामुळे जमलं नाहीये, सो आज मी तुम्हाला इन्फॉर्म केलंय, काळजी करू नका, अभ्यास करत राहा. आणि बी एड किंवा डी एड ज्यांचं झालं आहे त्यांनी सीईटी दिली असेल किंवा B Ed graduation B Ed post graduation झालं असेल त्यांना टेट दोन हजार पंचवीससाठी खूप चांगली संधी शिक्षक होण्याची. सो टेट एक्झामची तयारी चालू ठेवा. तुम्हाला मार्गदर्शन लागलं तर इग्नाइटची Guru five point O fresh batch आहे, live plus recorded lecture available, batch पूर्ण व्यवस्थित तुम्हाला बघता येणार आहे, सगळ्या टेस्ट ज्यात अवेलेबल आहे. त्यासाठी तुम्हाला फी फक्त एकोणीसशे नव्याण्णव प्लस जी एस टी. नवीन विद्यार्थ्याला, आपले जुने विद्यार्थी असेल त्यांना चौदाशे नव्याण्णव प्लस जी एस टी आहे आणि ही टीम तुम्हाला पूर्ण गाईड करणार आहे. त्यासाठी तुम्हाला इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करायचं आहे. काही शंका वाटली, हा हेल्पलाईन नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा, यांना कॉल करायचा आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.